नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, Todkar Havaman Andaj. आपण पाहिलं आहे राज्यातील अवकाळी जे वातावरण होतं ते आता पूर्णपणे थांबलेलं आहे आणि राज्यामध्ये आता टेम्परेचर म्हणजे उष्णता वाढणार आहे. त्या संदर्भात आपण आजचा हा व्हिडिओ शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करत आहे. विशेष म्हणजे सकाळच्या पारी नाशिक वगैरे भागामध्ये, पश्चिम महाराष्ट्रातल्या नाशिक वगैरे भागामध्ये थोडीफार थंडीची चाहूल काही ठिकाणी जास्त असेल, पण दिवसा मात्र उन्हाचा तडाखा या भागामध्ये असणार आहे. तर सगळ्यात जास्त तापमान वाढणार आहे ते म्हणजे नांदेड जिल्हा, सोलापूर जिल्हा, मुंबई वगैरे भाग, तसेच जळगाव परिसरात सुद्धा वाढणार आहे. सर्वात जास्त उद्याचं टेम्परेचर म्हणजे दिनांक तेरा तारखेचं, तेरा फेब्रुवारीचं टेम्परेचर असणार आहे. सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड तसेच हिंगोली या भागातील हे टेम्परेचर वाढणार आहे. लातूरचं सुद्धा एक दोन नंबरच्या विशेष भागामध्ये मोडतं आहे आणि चंद्रपूर जिल्ह्यात सुद्धा टेम्परेचर याच कालखंडामध्ये उद्या वाढणार आहे. आणि विशेष म्हणजे बुधवारी सुद्धा काही भागातलं टेम्परेचर वाढून स्थानिक वातावरण तयार होऊन ढगाळ वातावरण होण्याचे चान्सेस देखील आहेत. तर चौतीस अंश सेल्सिअस असंच टेम्परेचर असणारे जिल्हे आहेत नांदेड, धाराशिव, मुंबई. मुंबईचं टेम्परेचर सगळ्यात जास्त होऊ शकतं, कारण की इकडं उष्णतेचा पारा देखील वाढण्याची शक्यता दाट आहे. तर ह्या टेम्परेचरमुळे स्थानिक वातावरण तयार होऊन ढग निर्माण होऊ शकतात. तो जिल्हा आहे सोलापूर जिल्हा, नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा, जालना जिल्हा, हिंगोली, वाशिम, मंठा वगैरे परिसर. तर अशा कंडिशनचं वातावरण होतं आहे राज्यामध्ये येत्या दोन दिवसामध्ये सुद्धा. येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये म्हणजे गुरुवार, शुक्रवार ह्या दोन दिवसामध्ये सर्वात जास्त ढगाळ वातावरण सुद्धा होण्याचे चान्सेस आहेत. मात्र या कालखंडामध्ये राज्यामध्ये पाऊस नाही. पुन्हा एकदा सांगू इच्छितो, टेम्परेचर कोणत्या कोणत्या भागामध्ये सर्वात जास्त असणार आहे. उन्हाचा जो पारा आहे तो चौतीस बत्तीस सेल्सिअस अंशावरती जाण्याची शक्यता आहे. तो जिल्हा आहे मुंबई परिसर. तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा एकतीस अंश बत्तीस अंश सेल्सिअसवरती तापमान जाणार आहे. सकाळी ह्या का पहारी इथे थंडी सुद्धा जाणवू शकते फक्त नाशिक जिल्ह्यापुरती. सोलापूर, कोल्हापूर तसेच धाराशिव, सातारा, पंढरपूर, अहमदनगरचा काही भाग, बीड जिल्हा, नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, तसेच परभणी जिल्हा आणि इकडे चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ जिल्ह्यात सुद्धा टेम्परेचरचा प्रभाव पाहायला मिळणार आहे. हे टेम्परेचर पुढच्या आठवडाभर कायम असणार आहे. यामुळे टेम्परेचरमध्ये जी घेण्याची काळजी असते तुम्ही घेऊ शकता, त्यात काही वाद नाही. पण खुरकूत नावाचा जो आजार बैलांना होतो त्याला सुद्धा हा टेम्परेचर कारणीभूत राहू शकतो. अतिउष्णतेमुळे असे आजार सुद्धा जनावरांना घडू शकतात. तर मित्रांनो, हे जे टेम्परेचर आहे हे टेम्परेचर दक्षिण महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाणात असल्यामुळे म्हणजे उदाहरणार्थ सोलापूर, कोल्हापूर, लातूर वगैरे जो परिसर असेल इथे बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार हे तीन दिवस ढगाळ वातावरण होण्याचे चान्सेस तितक्याच पटीनं जास्त आहे. आजचा हा शॉर्ट व्हिडिओ शेतकरी बांधवांना पाठवण्याचा प्रयत्न करा आणि व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक आणि सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. आणि हवामान अपडेटसाठी आपण एक लाईव्ह कार्यक्रम सुद्धा सव्वा सात वाजता प्रत्येक दिवशी घेत असतो. कधी एक दिवसाआड आपण घेत चालू, जर हवामान कुठलं बिघडत नाही तर. पण राज्यामध्ये ढगाळ वातावरण होण्याचे चान्सेस पुन्हा एकदा आहे. पाऊस मात्र याच्यामध्ये नाहीये. कसं वातावरण आहे, कसं राहणार आहे याच्यासाठी आपण लाईव्ह सुद्धा घेतला आहे काल. आणि विशेष म्हणजे हे जे ढगाळ वातावरण होत आहे याचा फटका कुठल्याही पीक काढणाऱ्या शेतकऱ्यांना बसणार नाही याची देखील आपण लाईव्हच्या माध्यमातून माहिती दिली आहे. तर तुर्तास धन्यवाद.